Namaste, good morning. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी विद्या गोरे, मोदीवे DP owner, Pune. आज सर्वांचं स्वागत करते. सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. आजच्या दिवशी एन्व्हायरोचिप रेडिएशन प्रोटेक्शन हे मोदीवेमध्ये आहे. हा त्यातील फॅमिली पॅक आहे, ज्यामध्ये 4 एन्व्हायरोचिप येतात आणि त्याचं महत्त्व असं आहे की ही चिप जर आपण मोबाईलला लावली तर आपल्याला या रेडिएशनपासून संरक्षण मिळतं. त्यामुळे जास्तीत जास्त फॅमिलीजनी हा फॅमिली पॅक घेऊन आपल्या घरातील फोन हे रेडिएशन फ्रेंडली बनवावेत. यामुळे आरोग्याला फायदे मिळणार आहेत. मोबाईल रेडिएशनचे जे दुष्परिणाम होतात त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या ब्लड सर्क्युलेशनवरती परिणाम होताना दिसतो, मेंदूच्या क्षमतेवरती परिणाम होताना दिसतो, लहान मुलांची डेव्हलपमेंट चालू असताना त्यांच्या वाढीच्या काळामध्ये सुद्धा दुष्परिणाम होताना दिसतात. प्रजनन संस्थेवरती सुद्धा याचा दुष्परिणाम होतो. तर यासाठीच या सर्व त्रासांवरती, या आणि अशा अनेक त्रासांवरती उपाय म्हणून आपण ही चिप लावणार आहोत. आज मी असं ठरवलेलं आहे की ह्या फॅमिली पॅकमधल्या ह्या चारही चिप घरातील सगळ्या मोबाईलला मी रिन्यू करत आहे. सुरुवातीला होत्याच माझ्या मोबाईलला चिप, पण पुन्हा एकदा, एकतर ह्याला एक्सपायरी नाही, पण तरीसुद्धा सिल्वर कलर आणि ब्लॅक कलरमधल्या या चिप मी लावते आहे. याला SNBC याचा ग्रीन प्रॉडक्ट म्हणून 2018ला अवॉर्ड भेटलेला आहे. CE mark आहे, सेफगार्ड आहे हार्मफुल रेडिएशन पासून. आणि कोणी टेस्ट केलेला आहे तर मॅक्स हेल्थकेअर इंडिया आणि DB technology UK यांनी हे टेस्टिंग केलेलं आहे. सिंगापूर ग्रीन बिल्डिंग काउन्सिल याचे रिझल्ट्स जे आहेत ते journal of biomedical science and engineering USA यामध्ये मिळतील. MIT technology review याला मिळालेला आहे. तर अशी ही चिप आपण आता ओपन करतो आहोत, फॅमिली पॅकमधून काढतो आहोत. मी सांगितल्याप्रमाणे याला एक्सपायरी नाही. हे प्रॉडक्ट एकदा आपण चिकटवलं की परत ते ज्या मोबाईलला लावू त्या मोबाईलला ते चिकटवून राहतं. हा चिप आहे.
आता आपण ब्लॅक कलर आणि सिल्वर कलर याच्यामधले आहेत, तर आपण सिल्वर कलरची घेऊयात. ही चिप आपण घेतलेली आहे आणि ह्याला हे व्हाईट कवर आहे ते काढून मोबाईल फोनचा आपल्याला जिथून रेंजची लोकेशन आहे त्याच्या जवळ बसवायचं आहे आणि मधोमध बसवायचं आहे. एकदा चेक करायचं फिक्स करण्यापूर्वी, पाहिजे त्या लोकेशनला सेट झाली आहे का चिप ते, आणि मग त्यानंतर तुम्ही फिक्स करू शकता. ह्या अशा पद्धतीने आज मी फॅमिलीमधला एक मोबाईल, त्याच्यानंतर अजून एक मोबाईल आहे तो सुद्धा आपण रेडिएशन फ्रेंडली करत आहोत. तर आता ही आपण ब्लॅक चिप लावतो आहोत, त्याचं कवर काढणार आहोत आणि त्याची रेंज इथं येते त्याच्याजवळ आपण, तर अशा पद्धतीने आपण या दोन्ही फोनला चिप लावलेली आहे. तर माझं सजेशन असं आहे की प्रत्येकाने फॅमिलीमधल्या सगळ्या मोबाईलला हे मोबाईल चिप लावून फोन जो आहे तो रेडिएशन फ्रेंडली बनवावा, कारण तो आपण सतत वापरत असतो आणि होणाऱ्या रेडिएशनपासून दुष्परिणामपासून आपल्याला स्वतःला वाचवावं.